दबावाखाली हा रिपोर्ट दिला आहे असं आमचं मत झालेलं आहे. कारण आम्ही एक्सपर्टला सगळे चौकशी वगैरे त्या रिपोर्ट संदर्भात बोललेलं आहे. तर त्यातून असं येतं की हँगिंग जी बॉडी असते, जो आत्महत्या करतो त्याची नेकचा डिस्टन्स वाढतो, म्हणजे जी गर्दन आहे ती लांब होते, त्याचा स्पायनल कॉर्ड जी असते हा तुटलेला असतो. परंतु ती तसं काही झालेलं नाही, ते गळा आवळून झालेलं आहे. गळा आवळणं हे दोन प्रकारे म्हणतात की फाशी दिल्यानंतर आणि फाशी घेतल्यानंतर, हे दोन्ही प्रकारामध्ये असते. परंतु आम्हाला असं वाटतं की ते हे एकतरी कम्प्लिटली हँगिंग म्हणून दिलं पाहिजे किंवा गळा आवळून मयत झाला असं या पद्धतीनं सांगितलं पाहिजे होतं. परंतु डॉक्टरांनी
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटल म्हणजेच विलासराव देशमुख शासकीय रुग्णालय लातूर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः लातूर जिल्ह्यामध्ये दलितांचं जे हत्याकांडाचं सत्र सुरू आहे, जे म्हणजे दलित असेल, SC ST असतील, मायनॉरिटी असतील, यांच्यावर अन्याय अत्याचाराचे जे सत्र सुरू आहे त्यात एक म्हणजे ते थांबता थांबत नाही. आणि अरविंद खोपे या विद्यार्थ्याची JSPM संचलित स्वामी विवेकानंद शाळेच्या हॉस्टेलमध्ये संशयास्पदरित्या मृत्यू झाला होता आणि तो संशयास्पदरित्या मृत्यू झाला असताना त्या संदर्भातले आरोपी अटकेत आहेत आणि त्याचा शवविच्छेदन अहवाल म्हणजे उघड झालेला आहे. आणि त्या शवविच्छेदन अहवाल म्हणजेच पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा संभ्रम निर्माण करणारा आहे. आणि तो संभ्रम निर्माण करणारा शवविच्छेदन अहवाल असल्यामुळे किंवा पोस्टमॉर्टम अहवाल असल्यामुळे त्या अहवालाची जे अहवाल सादर करणारे डॉक्टर आहेत किंवा म्हणजे ते संबंधित डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांची चौकशी करून, विभागीय चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावं. आणि ह्या एक म्हणजे इथल्या SC वर किंवा इथल्या दलितावर मोठ्या प्रमाणात अन्याय, एक सिस्टीम ॲट्रॉसिटी किंवा सिस्टीम कडून कशा पद्धतीने अन्याय केला जातो याचाच भाग आहे असं म्हणून युथ पॅंथर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ वाघमारे सर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. तर या धरणे आंदोलनाच्या संदर्भामध्ये या संस्थेचे उपाध्यक्ष कवठेकर सर, मान्य कवठेकर सर, नेमकं ही आंदोलन कशासाठी आहे आणि ह्या आंदोलनाच्या संदर्भात माहिती देतील. तर आपण सांगावं की अरविंद खोपे यांचा जो शवविच्छेदन अहवाल आलेला आहे तो अहवाल संभ्रम निर्माण करणार आहे, म्हणजे नेमकं तुम्हाला नेमकं म्हणायचं काय आणि त्या डॉक्टरांची म्हणजे तुम्ही तसं या आंदोलनाची मागणी आहे तर त्या संदर्भात रीतसर आणि सविस्तर सांगावं.
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी सर्वांना सप्रेम जय भीम. आणि आज या ठिकाणी जे आंदोलन एक विषय आहे त्याचं सर्वप्रथम मी तुम्हाला कारण सांगतो की दिनांक 12/8 रोजी आपण हा जो PM report आला होता त्या PM रिपोर्टमध्ये थोडी बहुत आम्हाला आम्ही जे डॉक्टर लोक आहेत त्यांच्या वरिष्ठांसोबत बी बाहेरच्या आम्ही चर्चा केली की तज्ज्ञ व्यक्तीसोबत आम्ही चर्चा केली की ह्या रिपोर्टमध्ये साहेब आम्हाला थोडंफार वनटू वाटतंय, तर आपण याच्याबद्दलची आम्हाला पूर्ण माहिती द्यावी.
म्हणजे तज्ज्ञ व्यक्तीसोबत त्या अहवालावर हा हा गुड हा
तर त्या सरांशी आमची चर्चा व्यवस्थितरित्या झाल्यानंतर वकील लोक असतील सोबत आणि डॉक्टर लोक यांच्याशी व्यवस्थित चर्चा झाल्यानंतर आम्हाला त्याच्यातून असं निदर्शनास आलं की ह्या PM report हे फक्त आपल्याला दाखवण्यासाठी इन कॅमेरा झालेला आहे किंवा बाळासाहेबांनी बोलल्यामुळं त्यांनी ते ह्याच्यामध्ये केलं होतं स्कॅनिंगमध्ये, परंतु हे फक्त आपल्याला दिखाव्यासाठी झालेलं आहे.
हा हा
परंतु खरा जो रिपोर्ट आलेला आहे तो सगळा संभ्रम करणारा आहे. आम्ही 12/8ला जे निवेदन दिलं होतं त्याचं प्रत्युत्तर आम्हाला अपेक्षित होतं पण ते आलं नाही. त्याच्यामुळं परत एकदा संघटनेकडून 17/8/2024 रोजी परत एकदा या येथील डीन साहेबांना आम्ही स्वतः वैयक्तिक संघटनेचे अध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष आहेत, प्रताप आहेत, विजय सोमवंशी, या सर्व टीमने आम्ही जाऊन संघटनेमार्फत त्यांना परत एकदा आम्ही निवेदन दिले की आपण हे जे कोणी डॉक्टर आहेत ज्यांनी हा PM केले आणि अहवाल दिला की बाबा ह्याच्यामध्ये असा रिपोर्ट जो त्यांनी दिला त्या रिपोर्टवर आम्हाला विश्वास नाही, कारण असाच एक प्रकरण सायली गायकवाड प्रकरणी घडलं होतं.
येस
त्या प्रकरणात सुद्धा आता डॉक्टर म्हणजे देव माणूस आहेत आणि त्यांच्यावर लोक सहजपणे म्हणजे 100% लोक विश्वास ठेवतात, परंतु जर हेच लोक जर आपल्या भक्तासोबत असं वेगळ्या पद्धतीनं एक शेड्यूल कास्टचा विद्यार्थी किंवा शेड्यूल कास्टची मुलगी म्हणून जर त्या पद्धतीनं ट्रीटमेंट करत असतील तर आम्ही लोकांनी जायचं कुणाकडे. आणि आजची ही तिसरं आंदोलन आहे, म्हणजे ह्याच्या पहिलेही दोन आंदोलन झाले, त्यामध्ये जवाब दो आंदोलन गांधी चौकामध्ये 3 दिवसीय झालं, परंतु कुठल्याच आपल्याला जातीवाद काय या ठिकाणी बोलायचं नाही, पण कुठल्याच बाकीच्या नेत्यांनी किंवा वरिष्ठांनी किंवा पदाधिकारी असतील समजा, ह्या कुठल्याच संघटनेचे पक्षाचे राजकीय नेते कार्यकर्ते पदाधिकारी हे आपल्या जवाब दो आंदोलनाला आपल्याला भेट घेण्यासाठी आले नाही. म्हणजे त्यांना दलितांचा आज एवढा तिरस्कार झाला की यांच्यावर कितीही अन्याय अत्याचार झाले आणि ह्यांनी जरी किती आंदोलनं केले त्याच्यानंतर आपण अर्धनग्न आंदोलन केलं, कमीत कमी 15 ऑगस्ट दिवशी अर्धनग्न आंदोलन होते, तर त्यावेळेस त्यांनी कमीत कमी येऊन सांगणं तर भाग होतं की बाबा तुम्ही जे आंदोलन करताय ते लाजीरवाणं आहे, तर आम्ही तुम्हाला 100% तुमच्या पद्धतीला जे म्हणजे तुमच्या मागण्या आहेत ते आम्ही पूर्ण करू, पण आम्ही भावनिक न होता ज्या घटना ज्या ज्या शहरामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये, गावखेड्यात घडल्यात त्यांचा आम्ही पूर्णपणे तपास करून आम्ही होईल तेवढी तुम्हाला मदत करू, अशा प्रकारचं सुद्धा कोणी आपल्याला ना शासनानं ना प्रशासनानं मदत केली. म्हणून आज आम्ही हा निर्णय घेतला की आपण ज्या गोष्टीची माहिती ज्या ऑफिसमधून भेटते त्या ऑफिसमध्ये आपण जावं आणि त्या ठिकाणी आंदोलन करावं. आणि या आंदोलनामागचा हेतू एवढाच आहे की जो अरविंद खोपे हा विद्यार्थी आहे त्याचा 100% त्या ठिकाणी त्याला मारण्यात आलेला आहे. तेथील आता हा विषय या आंदोलनात बोलण्याचा नाही, कारण हे आंदोलन आपलं फक्त की इथे जे PM झाले त्याबद्दलचं आहे. बाकीचा जो विषय आहे प्रशासनासोबतचा तो विषय आम्ही आता आम्ही गांधी चौक पोलीस स्टेशनला मी, संतोषजी वाघमारे आणि प्रताप भाऊ आम्ही तिघंही जाऊन PI साहेबासोबत व्यवस्थितरित्या चर्चा झाली. त्यांना आम्ही असं म्हणलं की बाबा आम्ही सगळे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत आणि आम्ही कायदा हातात न घेता आम्ही कायद्यासोबत राहून, आणि आम्हाला असंही सांगण्यात आलं की या ठिकाणी इथल्या विद्यार्थ्यांची जे डॉक्टरेटला आहेत त्यांची एक्झाम चालू आहेत, त्यामुळं त्यांनाही काही त्रास होऊ नये या हेतून आम्ही या ठिकाणी बसलोय. आम्ही साऊंड जरी आणला असेल तर साऊंडचा वापर यासाठी नाही केला की आम्हालाही या ठिकाणी त्यांच्याही काही भावना आहे, त्यामध्ये आमच्या समाजाच्या असतील किंवा नसतील, पण आम्ही एक सामाजिक बांधिलकी, जरी आमची दलिताची संघटना असेल तर आम्ही सर्व धर्म समभाव मानणारी ही युथ पॅंथर संघटना आहे, जी की महाराष्ट्रात कानाकोपऱ्यापर्यंत गेलेली आहे.
Good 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 good.
परंतु कोण काय कशा प्रकारे कुणाचा उपयोग करून कुठल्या संघटना कोण चालवतोय याच्याशी युथ पॅंथर संघटनेचा तर आतापर्यंत अर्थार्थी कुठे संबंध आला नाही आणि येणारही नाही. आणि आम्ही जे हे आंदोलन या ठिकाणी आज करतोय, ज्यावेळेस या ठिकाणी या येथील डीन साहेब येथील आमचे जे काही मागण्या त्यांना आम्ही निवेदना टाईप दिले त्या जर मागण्या पूर्ण झाल्या तेव्हाच आम्ही या ठिकाणाहून उठणार आहेत. जर ते दिवसभर नाही आले तर हे आम्ही दिवसभरही उठणार नाही. परंतु या ठिकाणी आम्ही एवढंच बोलतोय आणि सर्वांना जय भीम, जय भारत.
शवविच्छेदन अहवाल तुम्ही जी तज्ज्ञ डॉक्टरांशी म्हणजे तुम्ही चर्चा केली, नेमकं म्हणजे एकमत पेपरला बातमी मी सुद्धा पाहिली की त्याच्यामध्ये अरविंद खोपेच्या अंगावर 9 जखमा आहेत असं सांगितलेलं आहे आणि त्यातली 1 2 3 4 5 6 आणि 8 9 ही ताज्या जखमा आहेत आणि 7 नंबरची जखम ही पूर्वीची होती, 3-4 दिवसापूर्वीची, म्हणजेच त्याच्या शरीरावर जखमा होत्या. मग आणि ती गळा गळा म्हणजे अंकुचन पाहून मृत्यू झालाय असं त्याच्यामध्ये म्हणजे त्या न्यूजमध्ये मी वाचलं.
गळफास
म्हणजे एक प्रकारे तुम्ही जी म्हणता की अशा पद्धतीने संभ्रम आहे का, म्हणजे डॉक्टरांनी काय वेगळं सांगितलं तुम्हाला?
त्याबद्दल भाऊ सांगते PM रिपोर्टमध्ये काय म्हणलं.
अरविंद खोपे खून प्रकरणामध्ये आम्ही खूनच मानतो.
हा हा हा
ज्या तपास अधिकाऱ्याने
तर थोडं माहिती.
बॉडी हँगिंग न पाहता त्यांचा पंचनामा हा हँगिंगचा नसून हा मृत अवस्थेत आढळलेला जी प्रेत आहे त्या प्रेताच्या आरोपीच्या सांगण्यावरून आरोपीने जे म्हणले की हा फाशी घेतलेली आहे, आत्महत्या केलेली आहे, त्याच्या सांगण्यावरून त्याचा हा FIR नोंदवला. त्याच आधारे PM मध्ये आल्यानंतर 2 दिवसानंतर PM झालं त्याचं. 2 दिवसाच्या PM अहवालानंतर असं निदर्शनास आलं की डॉक्टर हे ते देखील वाढता रोष, समाजाचा वाढता रोष, आंदोलनं आणि राजकीय पार्श्वभूमी या घटनेला असल्यामुळं ते दबावाखाली हा रिपोर्ट दिला आहे असं आमचं मत झालेलं आहे. कारण आम्ही एक्सपर्टला सगळे चौकशी रिपोर्ट वगैरे त्या रिपोर्ट्स संदर्भात बोललेलं आहे. तर त्यातून असं येतं की हँगिंग जी बॉडी असते, जो आत्महत्या करतो ते तिची नेकचा डिस्टन्स वाढतो, म्हणजे जी गर्दन आहे ती लांब होते, त्याचा स्पायनल कॉर्ड जी असते तर हा तुटलेला असतो.
हां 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 येस.
परंतु ती तसं काही झालेलं नाही, ते गळा आवळून झालेलं आहे. गळा आवळणं हे दोन प्रकारे म्हणतात की फाशी दिल्यानंतर आणि फाशी घेतल्यानंतर, हे दोन्ही प्रकारामध्ये असतं. परंतु आम्हाला असं वाटतं की ते हे एकतरी कम्प्लिटली हँगिंग म्हणून दिलं पाहिजे होतं किंवा गळा आवळून मयत झाला असं या पद्धतीनं सांगितलं पाहिजे होतं. परंतु डॉक्टरांनी ना पूर्णतः गळा आवळून बोलले नाही तर किंवा पूर्णतः हँगिंग चा प्रकार आहे असं सांगितलं नाही.
हां हां
त्यामुळं हा रिपोर्ट हा संभ्रम निर्माण केला, कोणाच्या तरी दबावाखाली, राजकीय दबावाखाली हा रिपोर्ट दिला किंवा आपली जबाबदारी झटकण्यासाठी की माझ्या अंगावर येऊन काय आहे ती कोर्टात बघून घेऊ या पद्धतीनं दिलेली असावी असा आमचा समज झाल्यामुळं आम्ही त्या डॉक्टरांचं निलंबन करावं आणि त्यांची विभागीय चौकशी करावी अशी आम्ही अधिष्ठाता डीन साहेब यांना 12 तारखेला परत 17 तारखेला रिमाइंडर आणि आज त्यांचं काय रिप्लाय आलं नसल्यामुळं आज आम्ही हे धरणे आंदोलन केलेलं आहे.
तर या ठिकाणी सरांनी सांगितलं की एक प्रकारे मर्डर आहे आणि हा मर्डर झाकण्याचा किंवा ती म्हणजे ती हत्या लपवण्याचा याच्या मागे म्हणजे किती मोठी शक्ती असू शकते किंवा राजकीय दबाव असू शकतो आणि त्या राजकीय दबावापोटी किंवा आमुषापोटी किंवा म्हणजे पैशाचा सत्तेचा वापर करून डॉक्टर सारखे ज्यांच्यावर म्हणजे सर्व समाजाचा किंवा इथल्या म्हणजे निसर्गानंतर डॉक्टरच आयुष्याला चॅलेंज करत असतो, माणसाला मृत्यूच्या दारातून परत आनंद आणत असतो आणि त्या डॉक्टरांनी जर इथल्या गोरगरीब दीनदलित म्हणजे लोकांना अन्याय करायचं आणि न्याय देण्याचं नाकारलं तर भविष्यात परिस्थिती अतिशय विदारक होईल, अशाच परिस्थिती म्हणजे निर्माण होऊ शकते. तर तर या ठिकाणी प्रश्न असा निर्माण झालेला आहे त्यांच्या बोलण्यातून की अरविंद खोपे यांच्या अंगावरती जखमा आहेत, त्या पीएम रिपोर्टमध्ये 9 प्रकारच्या जखमा दाखवलेल्या आहेत. म्हणजे मी सुद्धा म्हणजे एकमत पेपरच्या म्हणजे न्यूजला बघितलेला आहे आणि यांनी सुद्धा सांगितलेलं आहे कशा पद्धतीने डॉक्टर म्हणजे लपवालपी करून छपवाछपी करून एका दलित विद्यार्थ्याची हत्या लपून त्याच्यामध्ये सामील होण्याचं म्हणजे कारस्थान करत आहे. हीच गोष्ट या ठिकाणी निर्माण होत आहे. आणि सांगितलं जातं की त्यांनी म्हणजे आत्महत्या केली की प्रायमरी रिपोर्ट दिला होता आत्महत्या आहे म्हणून सगळं आहे. आणि जखमा झाल्या म्हणजे काय त्यांना काय मारून स्वतःला मारून छळ करून स्वतःचा काय म्हणजे असे स्वतःला म्हणजे वार करून मेला का? आणि तो 13 वर्षाचा मुलगा स्वतःला हलहल करून मारणार आहे का, स्वतः मारणार आहे का? हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी नक्कीच निर्माण झाला आहे. न्यायाची अपेक्षा आहे. जवाबदार आंदोलन या ठिकाणी युथ पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ वाघमारे सर यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. निश्चितच न्यायाची अपेक्षा आहे. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला निश्चितच कळवा. आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.